पुण्यामधल्या चाकण परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं. आठवडाभरापासून विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. खरीप हंगामाच्या कामांना आता गती येणार आहे. मावळच्या देहू इथं अधिकृत 422 दिंड्यांना सरकारनं जाहीर केलेलं अनुदान मिळालंय. आषाढी वारीसाठी महाराष्ट्रभरातून येणाऱ्या दिंड्यांसाठी महाराष्ट्र सरकारनं गेल्या वर्षी अनुदान सुरू केलं होतं. प्रत्येक दिंडीला 20 हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला होता. पुण्याच्या खेड इथल्या कडूस गावामध्ये मुलीची छेड काढणाऱ्या तरुणाला जाब विचारल्यानं बापाची हत्या केली. जाब विचारल्याचा राग मनात ठेवून मुलीच्या वडिलांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. मात्र या घटनेमुळे कायद्याचा धाक राहिला की नाही असा गंभीर प्रश्न उपस्थित होतोय. वैष्णवी हगवणेला न्याय मिळावा यासाठी पुण्यामध्ये देहू रोड इथं महिलांनी कॅन्डल मार्च काढला. ज्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले त्याची सनद रद्द करून गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी महिला ब्रिगेड आक्रमक झाली. यावेळी केवळे, मामुर्डी, रावे, देहू रोड इथं महिलांनी एकत्र येऊन वैष्णवी हगवणे हिच्या हत्येचा निषेध केला.